नागपूर ते गोवा shaktipeeth mahamarg जो आहे त्या महामार्गाला विरोध करण्यासाठी आज shaktipeeth mahamarg विरोधी कृती समितीच्या वतीने मोर्चा काढण्यात येतोय. आमदार ऋतुराज पाटील आहेत जे बैलगाडीतून या शक्तिपीठ महामार्गाला विरोध करतायत. काय सांगाल या शक्तिपीठ महामार्गाला विरोध का?
shaktipeeth mahamarg हा जवळजवळ 12 जिल्ह्यातून जातोय. आज जवळजवळ 802 किलोमीटर ही पिकाऊ जमीन उद्ध्वस्त करायचा प्रयत्न हा महामार्गाच्या माध्यमातून होणार आहे. विशेषतः कोल्हापूरचा विचार केला तर जवळजवळ 60 गावातून हा जवळजवळ 126 किलोमीटर महामार्ग जातोय आणि हा पिकाऊ जमीन उद्ध्वस्त करायचा निर्णय हा सरकार कशासाठी घ्यायला लागले हा प्रश्न आमचा या ठिकाणी आहे. आम्हाला खात्री आहे आमच्या या आंदोलनामुळे निश्चितपणे सरकारला हा महामार्ग रद्द करावा लागेल. विशेषतः कोल्हापूर दक्षिणचा विचार करता माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ 10 गावं या माध्यमातून, या महामार्गाच्या माध्यमातून जातात आणि मग काही गावं अशी आहेत ज्यांची शेती पण जाते आणि घरं देखील उद्ध्वस्त होतात. मग हा अट्टास का हा प्रश्न आमचा त्यांच्या समोर आहे, पर्याय रस्ता असताना देखील. आणि मग आम्हाला खात्री आहे की या माध्यमातून निश्चितपणे हा महामार्ग रद्द होईल हा अपेक्षा आम्ही या ठिकाणी करतो.
खरं तर महायुतीतलेच काही आमदार जे आहेत ते याला विरोध करतायत, मात्र अधिसूचना सुद्धा महायुतीच्या सरकारच्या वतीने काढण्यात येते. ही दुटप्पी भूमिका आहे असं वाटत नाही?
नक्कीच, कारण मला वाटतंय त्यांना या लोकसभेमध्ये त्याचा अनुभव आलेला आहे आणि मग अजून देखील जर ती शानी झाली नाही तर निश्चितपणे त्याचे पडसाद आपल्याला या विधानसभेमध्ये देखील दिसतील. तर लवकरात लवकर महायुतीने देखील हा निर्णय घेतला पाहिजे आणि या विरोधात आम्ही सगळे शेतकरी देखील असणार आहे.
एकूणच तुम्ही पाहिलं की shaktipeeth mahamarg विरोधी कृती समितीच्या वतीने हे जे आहे शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात मोर्चा जो आहे तो काढला जातो आणि या ठिकाणी आमदार ऋतुराज पाटील सुद्धा स्वतः बैलगाडीतून या ठिकाणी हा मोर्चाला आलेले आहेत. यानंतर राज्य सरकारला विधानसभेला सुद्धा याचा परिणाम जे आहे ते भोगावे लागतील अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती या ठिकाणी मांडलेली आहे. जावेद तांबोळी, महासत्ता, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.